हे बघा दोस्तो, हे केटीवरचं काम आहे. याला की वाल म्हणतात. जिथं हे प्लेट खोलायले हे की वाल आहे. त्यालाच लागलेली जे क्रॉसमध्ये दिसते ती डिवाइड वाल आणि ही गाईड वाल. मध्येच आहे बॉडी वाल. बॉडी वालचे तीन पियर उभे दिसते. त्याच्या पलीकडून same guide wall, same key wall, same divide wall. मी तुम्हाला पियरचं स्टील कशी स्टील बांधी कशी करतात हे दाखवणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, ही पियरची स्टील बांधी आहे. याला व्हर्टिकल बार पंचवीस एम एम आणि डिस्ट्रीब्युशन बार सोळा एम एममध्ये आहेत मित्रांनो. जवळपास एका पियरला एकशे वीस व्हर्टिकल बार लागलेत मित्रांनो. याला राऊंड शेपमध्ये याची रिंग बनवावं लागते आणि करेक्ट मापामध्येच याची रिंग बनवावं लागते मित्रांनो. बरेचसे तुमच्या मिस्त्री मित्रांना माहिती नसते की पियर कसे बांधायचे, पियरची रिंग कशी असते. बघा मित्रांनो, आमचे मिस्त्री इकडे बा पियरचं स्टील बांधत आहे. प्रत्येक बार वळिंब्यामध्ये घ्यावं लागतं मित्रांनो, नाहीतर तुम्हाला सेंटरिंग प्लेट लागणार नाही. राऊंड शेपमध्ये बार बनवले आहेत. पहिले अगोदर बार कायम करून पुन्हा मधले व्हर्टिकल बार फिक्स करतो मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो.